स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण समारंभानंतर कणकवली तहसील कार्यालयात आमदार नितेश राणे यांच्या हस्ते वीरपत्नींचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. बेळणे येथील शहीद शिपाई अनंत चाळके यांच्या वीरपत्नी सुमित्रा चाळके यांचा कणकवली तहसील कार्यालयाच्या वतीनं वीरपत्नी म्हणून शाल श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी काकतकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, नायब तहसीलदार दिलीप पाटील, डॉक्टर विद्याधर तायशेटे, बावीस मराठा लाईट इन्फंट्रीचे लान्स हवालदार दत्तगुरू गावकर, ज्येष्ठ सेवा संघाचे दादा कुडतरकर, अशोक करंबेळकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी कणकवली उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांच्या प्रयत्नातून गोंधळी समाजाच्या नागरिकांना रेशन कार्डचं वाटप करण्यात आलं.
आमचे अ, कणकवलीचे माजी उपनगराध्यक्ष आमचे बंडू हरणेजी यांचे सातत्याने प्रयत्न होता की गोंधळी समाजाच्या अ, आमच्या हक्काच्या लोकांना त्यांचं राशन कार्ड मिळावं, त्यासाठी ते सातत्याने अ, प्रशासनाच्या संपर्कात होते, प्रशासनाकडे पाठपुरावा करत होते, माझ्याशीही ते बोललेले आणि आता त्या सगळ्या पाठपुराव्याचं यश म्हणून आज प्राथमिक स्वरूपामध्ये काय गोंधळी समाजाच्या आमच्या माता भगिनींच्या हातात आम्ही राशन कार्ड देऊ शकलो, याहीबद्दल आम्हाला निश्चित पद्धतीने समाधान आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.